नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
नायगाव तालुक्यातील सालेगाव येथे दिनांक 12 मार्च 2025 रोजी अखंड हरिनाम सप्ताह व सद्गुरू कथा सोहळा संपन्न झाला. सदर अखंड हरिनाम सप्ताह सोहळा हा दिनांक 5 मार्च 2025 रोजी प्रारंभ झाला, तर दिनांक 12 मार्च 2025 रोजी त्याची सांगता करण्यात आली. दरम्यान या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात नामवंत कीर्तनकार व प्रवचनकारांचे कीर्तन व प्रवचन झाले. तसेच येथे पहाटे 4 ते 6 काकड आरती व भजन, 10 ते 11 गाथा भजन, दुपारी 4 ते 5 सामूहिक नाम जप यज्ञ, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 गुरु शिष्य संवाद, ज्ञानकथा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी हरिभक्त परायण श्री मनोहर महाराज बसूरकर, श्री बालाजी महाराज मदनुरे, श्री शिवाजी महाराज इंगळे, श्री गोविंद महाराज यांची कीर्तने झाली, तर श्री गणेश पाटील जाधव, श्री सदबा पाटील कांडले, श्री गणपतराव पाटील मनुरे, श्री बळवंत पाटील शिंदे, श्री संजय लव्हाळे, श्री अमृत पाटील जाधव, श्री हनुमंत जाधव, सौ सगुणाबाई शिंदे, सौ राधाबाई लव्हाळे यांनी या अखंड हरिनाम सप्ताहात सहभाग घेतला होता. तसेच यावेळी गावकऱ्यांच्या वतीने गावातील प्रमुख रस्त्यावरून भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक श्री तानाजी पाटील शिंदे यांच्या वतीने बालभजनी संच या कार्यक्रमात सामील झाला होता. श्री सूर्यभान वसमतकर, श्री पांडुरंग वसमतकर, श्री मोहनराव पाटील शिंदे, प्रल्हाद पाटील शिंदे, दिगंबर झुंबाडे, सूर्यकांत सावकार यांच्यासह मेळगाव, सांगवी, डोंगरगाव, हुस्सा इत्यादी गावातील भजनी मंडळी सहभागी झाले होते. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.